नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आले सकाळचे पावणे सहा आणि इकडे बघू शकता किती अंधार आहे. आणि आम्ही आज मंदिरात पण, म्हणजे मी डेली मंदिरात जाते आणि जायच्या वेळेस काही शूट करत नाही, कारण खूप लवकर जाते, थोडीशी घाई पण होऊन जाते. तर मी आज गेली होती साडेचारला. मी, दिव्या, जाऊ, माझ्या अजून जाऊबाई आहेत, ते आम्ही तिघंजण साडेचारला गेलो आणि तिकडनं साडेपाच पावणे सहाला रिटर्न आलो. आणि घरी येऊन बघितलं काय मॅडम खेळत होत्या आणि ती पण खूप लवकर उठली होती, कारण जयू पण लवकर उठली ना. आज होते पापड म्हणून लवकर आवरायचं होतं, कारण पापड म्हणजे आठ वाजेपर्यंत पापड लाटण्यासाठी बसून जाताना त्याच्या आधी जे घरात होतं सगळं आवरायचं होतं, म्हणून जयू लवकर उठली. पण तिच्या मागे लगेच रेवा मॅडम पण उठली, म्हणून तेव्हापासून जागी होती. नंतर मी आले, त्यानंतर थोडीशी खेळली वगैरे, मग झोपली. आणि मी मंदिरातनं आली, लगेच किचन क्लीन वगैरे केला आणि लगेच स्वयंपाक करायला घेतला. म्हणजे इशूचा टिफिन, आमचा स्वयंपाक. इशूला पण बटाट्याची चटणीच बनवली आणि आम्हाला पण बटाट्याची चटणीच बनवली, बटाट्याची चटणी पोळ्या. तर भाजी पोळ्या करून घेऊ म्हटलं. इकडे म्हणजे भाजी तर रेडी झालीच होती, आता पोळ्या करते आणि भाजी पोळी रेडी झाली, मग किचन क्लीन करायचंच राहील म्हटलं. आणि आठ वाजेपर्यंत पूर्ण आवरायचं होतं. परत मी मंदिरात पण गेली होती, मध्ये मुलींचं पण दोघं मुलींचं, रेवा, इशू, परत चहा पाणी वगैरे चालतं म्हणून खूप म्हणजे खूप पटापट आवरलं मी आणि जयूने एकदम नॉनस्टॉप. आधी म्हणजे पाच मिनटाचा पण ब्रेक घेतला नाही आणि मध्ये मध्ये परत मला शूट पण करायचं होतं तुमच्यासाठी. तर इकडे मी तिचा टिफिन रेडी करते, तेवढ्यात जयू आहे तर इशूची तयारी वगैरे करत होती आणि आई आहे तर ते रेडी करत होत्या. तर आई आणि त्या ताई होत्या ना, त्या रेडी करत होत्या. तर हे ड्युटीला जाताना त्याआधी आई आहे तर पीठ रेडी करून देता, कारण त्यांना खूप आवडतं ना पीठ, म्हणून जायच्या आधी आई लवकर पीठ रेडी करून घेता, म्हणजे हे खाऊन जाताना म्हणून. आणि नागलीचं पीठ असतं ना, ते मस्त तिळीची चटणी असो किंवा शेंगदाण्याची चटणी असो, त्याच्यासोबत खूप टेस्टी आ लागतं आणि आमच्या घरात सगळ्यांना आवडतं. इकडे इशुताईचा टिफिन वगैरे पॅक केला आणि ती गेली स्कूलला. फक्त तिला गरम गरम खायला भेटलं नाही, कारण तिची बस आता आठला पावणे नऊला जर बस आली असती ना तर बिचारी ती पण खाऊन गेली असती, पण तिने शेवटी गार खाल्लं, म्हणजे तिच्यासाठी पीठ काढून ठेवलं होतं. मग ती तीन वाजता आली ना तेव्हा गरम वगैरे केलं आणि मग खाल्लं. आणि सगळेजण बाया आहेत ना जमा झाल्या होत्या. तर हे दुसऱ्या दुसऱ्यांदा पातेली ठेवली, तर पहिलं जे होतं ते लाटून झालेलं होतं आणि हे आता दुसऱ्या वेळेस तर मी पातेली वगैरे त्यांना पकडू लागली. आणि हे पण पीठ रेडी झालं. आणि हे आता ओल्या कापडने काढावं लागतं, कारण खूप गरम असतं ना, म्हणून ओलं करून घ्यायचं कापड, मग त्याच्याने पीठ काढायचं, चटका पण लागत नाही. तर ते ते काढून वगैरे देत होते. आणि इकडे बघू शकता तुम्ही सगळेजण जमा झाले होते. तर म्हटलं थोडीशी काय तर थोडीशी का असे ना म्हटलं तुमच्यासाठी ही क्लिप घेते. आणि सगळेजण मस्त लाटायचं, पापड लाटायचे पण चालू होते, त्यांचे गप्पा पण चालू होत्या. आणि आई आहे तर ते पीठ वगैरे चोळून देत होत्या. जयू आहे तर वरती टोपली देत होती, कारण त्या अजून एक त्या आजी होत्या ना, त्या टाकत होत्या वरती आणि जयू टोपल्या देत होती. आई तिथं बसल्या होत्या आणि माझं काम होतं ते म्हणजे मागे पीठ रेडी क होतं ना तिथं थांबायचं, पातेली वगैरे पकडायची. तर पापड लाटून झालेले आहेत. आता सगळ्यात शेवटी म्हणजे सगळेजण गेले ना, मी तेव्हा ही हा व्हिडिओ घेतला. तर म्हटलं तुम्हाला पापड दाखवते, कारण तेव्हा अजिबात मला जाता आलं नाही, कारण मी मागे पातेली वगैरे पकडत होती ना आणि लगेच पीठ म्हणजे सगळेजण होते लाटायला म्हणून पटापट संपत होतं ना, म्हणून लगेच रेडी करावं लागत होतं. आणि तिकडचे जे आहेत ना ते नागलीचे आहेत आणि जे इकडे येलो कलरचे दिसत आहे ना ते आहेत तांदूळचे पापड आणि खूप छान पापड आले. तुम्ही बघू शकता एकदम असे नागलीचे पापड पण लाल मस्त आलेले आहेत आणि एवढे नागलीचे आणि तांदूळचे पण रेडी झाले. आणि तांदूळचे पापड आहेत ना भाजण्यापेक्षा फ्राय केले ना तर खूप टेस्टी लागतात. तर इकडे आता बारा वाजता मी ही क्लिप घेतली होती. मस्त असे दिवसभर पापड वाळले गेले असेल. आता आले संध्याकाळचे साडेपाच. इकडे इशू मॅडम पण रेडी झाली आहे आणि ती पण आज मस्त व्यवस्थित तिने एन्जॉय केलं. म्हणजे सगळेजण होते ना, तिने अजिबात काही त्रास दिला नाही. परत मी, आई, जय आम्ही तिघंजण बिझी होतो. तिने असं म्हणजे मला पकडा हे पण नाही की एकदम शांत बसली, सगळ्यांची गंमत वगैरे बघत बसली होती. तर तिच्यासोबत आता थोडीशी मस्ती वगैरे केली. आणि इकडे इशूताई ती आहे तर इकडे होमवर्क करते. ती तीन वाजता आली, तिने पण पीठ वगैरे खाल्लं, मग आता होमवर्क करायला बसली. आणि त्रिशा नाही ना तर तिला थोडंसं बोर होतं आहे. त्रिशा गेली तिच्या मामाच्या लग्नाला, तर ती आली की तेव्हा तुम्हाला दाखवेलच. आणि इशूला इकडे त्रिशाशिवाय अजिबात करमत नाही. तर इकडे आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि मी खाली स्वयंपाक करत होते. जयू हा ते प्रतापपूरला गेलेली होती, जयू, रेवा आणि दादा. तर माझा मी स्वयंपाक करत होती, बाकीचं आवरत होती आणि आई आहे ते इकडे पापड करायला आले होते. कारण पापड म्हटले ना नागलीचे तर खूप खूप मेहनत असते. भांडी पण एवढी निघाली तर विचारूच नका, चालूच होतं दिवसभर. परत म्हणजे पापड नागलीचे पापड ना आतल्या दिवसापासून खूप म्हणजे मेहनत करावी लागते, पीठ गाळण्यापासून सगळीच. आणि पापड सकाळी पण साडेचार म्हणजे सॉरी साडेचारला मी मंदिरात गेली. मी साडेतीन पाचला उठली होती, आई साडेचारला उठल्या, जयू पण पाचला उठली. परत सकाळपासून दगदग चालू होती, पूर्ण आवरला. आणि पापड बघा किती सुंदर आलेत. आणि मी स्वयंपाक होते ना तर यशोताईने ही क्लिप घेतलेली आहे. आणि आई म्हणजे आई एकट्या काढत होत्या बिचाऱ्या, पण माझं पण खाली आवरायचं चालू होतं. तर आई म्हटल्या की मी पापड काढते तोपर्यंत तू घरातला आवर असं. आणि फायनली नागलीचे पापड झाले. खूप मेहनत लागते, तुम्हाला तसं बोललीस ना दिवसभर काही ना काही चालूच असतं. तर मी संध्याकाळचा स्वयंपाक आहे तर पूजा पण झाली होती संध्याकाळची. आणि आज मी स्वयंपाक बनवला मेथीची भाजी, भाकरी आणि खिचडी बनवली. आणि आज ऊन पण खूप छान होतं ना, पापड व्यवस्थित वाळले गेले आहेत. आणि हे आपले नागलीचे पापड म्हणजे आज जे आज बनवले ना ते मी आत्ता भाजते. तर बघू शकता किती छान आलेत आणि एकदम व्यवस्थित असं फुलून वगैरे आले ते पापड. आणि हे आणि आई आता जेवायला बसला, त्यांच्यासाठी हे भाजले. तर मस्त आले. असा होता माझा हा आजचा ब्लॉग. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.